Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महापालिका झेडपींच्या निवडणुकांचा ज्वर हळूहळू चढू लागलाय. अशात आता युत्या आघाड्यांच्या चर्चा ज्या आहेत त्या प्राथमिक टप्प्यात आहेत. ह्या हे सगळं सुरू असताना मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र आधीच धक्का बसलाय. दोन्ही शिवसेनेच्या तेरा जागांवर सरकारच्या एका अधिसूचनेनं गडबड होण्याची चिन्ह आहेत. असं नेमकं का घडलंय हे जाणून घ्यायला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर सध्या BMC निवडणुकीकडं अवघ्या देशाचं लक्ष लागून आहे. या निवडणुकीसाठी भाजप, दोन्ही Shiv Sena, काँग्रेस, मनसे या पक्षांसह सगळेच पक्ष आपापली ताकद दाखवणार आहेत. अशात सगळेजण आपला सेफ गेम खेळताना आता दिसून येत आहेत. आपल्या हक्काच्या जागा आणि एक एक नगरसेवक फिक्स करण्याचं काम सुरू असताना दोन्ही शिवसेनेला एका अधिसूचनेमुळं धक्का बसण्याची चिन्ह आहेत. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामुळं शिवसेनेच्या दोन्ही गटातील तेरा माजी नगरसेवकांचं प्रभाग जे आहेत, तेरा माजी नगरसेवकांचे ते आरक्षित होणार आहेत. तर या अधिसूचनेमुळं भाजपचे केवळ दोन माजी नगरसेवकांचे प्रभाग जे आहेत ते आरक्षित होत आहेत. या संदर्भातली एक बातमी जी आहे ती लोकसत्तानं प्रकाशित केली आहे. भाजपला यामध्ये विशेष फटका बसणार नाहीये, कारण भाजपचे हे दोन्ही माजी नगरसेवक जे आहेत ते आधीच आरक्षित प्रभागामधून आलेले आहेत. विशेष म्हणजे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचा सुद्धा प्रभाग जो आहे तो आरक्षित झालेला आहे. मुंबई महापालिकांसाठी प्रभागांच्या सीमा ह्या आता फायनल झाल्यानंतर आता आरक्षणाकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. सगळे उमेदवार आणि पक्ष अगदी याकडं टक लावून बसलेले आहेत. या आरक्षणाची सोडत या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये निघू शकते, पण त्याआधी अनुसूचित जाती व जमातींचे आरक्षण लोकसंख्येच्या आधारे निघणार असल्यामुळं कोणते प्रभाग आरक्षित होतील याचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामध्ये सरकारनं अधिसूचना काढून मुंबई महापालिकेसाठी अनुसूचित जाती व जमातींचे आरक्षण काढण्यासाठीची एक नियमावली जाहीर केली आहे. मुंबई महापालिका प्रभागांमध्ये राखीव जागांचं वाटप करणं आणि त्या जागा चक्रानुक्रमे फिरवण्याची पद्धत नियम दोन हजार पंचवीस नावानं ही एक अधिसूचना काढण्यात आलेली आहे आणि या अधिसूचनेच्या नुसार यंदाच्या निवडणुकीसाठी चक्रानुक्रमे पद्धतीकरता प्रथम निवडणूक ग्राह्य धरण्यात आलेली आहे. म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांची सर्वाधिक लोकसंख्या ज्या प्रभागामध्ये आहे ते प्रभाग आरक्षित होणार आहेत. मुंबईत अनुसूचित जातींसाठी पंधरा तर अनुसूचित जमातींसाठी दोन जागा राखीव असणार आहेत. या सतरा जागांपैकी तेरा जागांवर शिवसेनेच्या दोन्ही गटांचे माजी नगरसेवक आहेत, तर केवळ दोन जागा अशा आहेत जिथं भाजपचे माजी नगरसेवक आहेत. त्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे आठ तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे पाच नगरसेवक आहेत आणि काँग्रेसचे दोन माजी नगरसेवक आहेत. यापैकी काँग्रेसच्या दोनपैकी एकानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता हे आरक्षण असलेले प्रभाग नेमके कोणते आहेत ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊयात. तर यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक असलेले त्र्याण्णव, एकशे एक्केचाळीस, एकशे पंचावन्न, एकशे शहाऐंशी, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्याण्णव, दोनशे पंधरा आणि त्रेपन्न हे जे प्रभाग आहेत हे प्रभाग ठाकरेंच्या शिवसेनेच्या नगरसेवक असलेले प्रभाग आहेत. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नगरसेवक असलेले जे प्रभाग आहेत ते आहेत एकशे अठरा, एकशे तेहतीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि एकोणसाठ. तर भाजपचे नगरसेवक असलेले जे दोन प्रभाग आहेत ते आहेत एकशे एकावन्न आणि एकशे बावन्न. तर काँग्रेसचे दोन प्रभाग आहेत ते सु ते आहेत एकशे चाळीस आणि एकशे त्र्याऐंशी. त्यामधला एकशे त्र्याऐंशीमधला जो नगरसेवक आहे तो आता एकनाथ शिंदेंच्या सोबत आलेला आहे. दरम्यान यामध्ये एक महत्त्वाचा प्रभाग आहे तो म्हणजे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचा. ही अधिसूचना निघाल्यानंतर किशोरी पेडणेकरांनी सांगितलंय, माझा प्रभाग जरी आरक्षित झाला असला तरी माझी काही हरकत नाहीये. महिलांना पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळं वरळीत कुठेतरी मला उमेदवारी मिळू शकेल असा मला विश्वास आहे आणि पक्षप्रमुख योग्य तो निर्णय घेतील असं किशोरी पेडणेकर यांनी सांगितलेलं आहे. आता या प्रभागांमध्ये बहुतांश प्रभाग हे ठाकरे आणि शिंदेंचे आहेत. गेल्या निवडणुकीनंतर बरीच स्थित्यंतरं झालेली आहेत राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे Shiv Sena पक्ष फुटल्यानंतर आता परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळं ठाकरे आणि शिंदेंसमोर आव्हानं खूप जास्त तगडी आहेत आणि त्यात आता आरक्षणामुळं उमेदवार बदलावे लागणार असल्यानं एक नवं चॅलेंज त्यांच्यासमोर उभं राहिलेलं आहे, जे भाजपसमोर तुलनेनं फारच कमी असणार आहे. आपल्याला सुद्धा या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.